देशी जनावरे आर्थिकदृष्ट्या परवडत नाहीत अशी शेतकऱ्यांची तक्रार असते. त्यामुळे देशी गायींची संख्या कमी होत गेली. पण देशी गायींचं संगोपन आपण कसं करतो यावर त्यांचं उत्पादन अवलंबून असतं. मग हे कोणी लक्षात घेत नाही. मग देशी गायींपासून चांगलं उत्पादन मिळवण्यासाठी त्यांच्या व्यवस्थापनात कोणते बदल करावेत याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. देशी गायींच्या दूध उत्पादनासाठी सामुदायिक प्रयत्न करून त्यांच्या आहार आणि आरोग्य व्यवस्थापनात बदल करावा. यामध्ये देशी गोवंश संगोपनासाठी हवेशीर गोठा, लसीकरण, जंत निर्मूलन यासोबतच शास्त्रीय पद्धतीनं पैदास कार्यक्रम राबविण्याकडे विशेष लक्ष द्यावं. देशी गायींचं चांगलं संगोपन होण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा चांगला गोठा असणं आवश्यक आहे. आजही देशी जनावरांचा गोठा हा पारंपरिक पद्धतीनेच बांधलेला दिसतो. चारी बाजूंनी बंदिस्त आणि उंचीने कमी असतो. यामध्ये जनावरांची गर्दी असते, तसंच स्वच्छताही पाहिजे त्या प्रमाणात केली जात नाही. उन्हाळ्यामध्ये अशा गोठ्यामध्ये बांधून ठेवलेल्या जनावराला उष्णतेचा त्रास होतो, त्यामुळे शरीरावर ताण येऊन दूध उत्पादन कमी होतं. गाय माजावर न येणं किंवा गाभण न राहणं अशा देखील समस्या दिसून येतात. यामुळे देशी जनावरे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही अशी शेतकऱ्यांची तक्रार असते. या उलट आपण संकरित गाई तसंच मुर्रा म्हशींसाठी चांगल्या पद्धतीचा उंच गोठा तयार करतो. यामध्ये जनावरांना गरजेनुसार जागा असते. हे लक्षात घेऊन देशी गोवंशासाठी देखील हवेशीर आणि योग्य आकारमानाचा गोठा तयार करावा. बऱ्याचदा देशी जनावरे ऊन पावसात झाडाखालीच बांधलेली दिसतात. यामुळे जनावरांच्या शरीरावर ताण राहून उत्पादनावर जातीवंत दुधाळ गोवंशाचे संगोपन जातीवंत देशी गायींच्या संगोपनासाठी मुक्त संचार गोठा फायदेशीर ठरतो. आता प्रजनन व्यवस्थापनाविषयी बोलायचं झालं तर गोठ्यामध्ये जातीवंत पैदास होण्यासाठी चांगलं पैदास धोरण आखणं हे महत्त्वाचं आहे. पशुपालक देशी गाय माजावर आल्यानंतर नैसर्गिक रेतनासाठी वापरात येणारा वळू हा उत्तम जातीवंत वळू आहे का, त्या वळूच्या आईचे दूध उत्पादन किती होते याची माहिती घेत नाहीत. गावातील उपलब्ध वळू हा बऱ्याच वेळा जातीवंत नसतो, तसंच तो कमी दूध उत्पादन देणाऱ्या गायी किंवा वळूपासून जन्मलेला असू शकतो. आपल्या देशी गायीची पुढची पिढी उत्पादनशील बनवण्यासाठी नैसर्गिक रेतनासाठी सिद्ध वळू असावा. आता सर्व ठिकाणी देशी गोवंशाच्या रेत मात्रा उपलब्ध आहेत, त्यामुळे आपल्या देशी गायींमध्ये कृत्रिम रेतन करून पुढची पिढी उत्पादनशील तयार करता येते. आता माहिती घेऊयात आरोग्य व्यवस्थापनाविषयी. देशी गायीची रोगप्रतिकार शक्ती उत्तम आहे, पण रोगप्रतिकार शक्ती आहार व्यवस्थापनावर अवलंबून असते हे लक्षात घ्यायला हवं. त्यामुळे योग्य आहार व्यवस्थापनाबरोबरच आपल्या देशी जनावरांचं संसर्गजन्य आजारांपासून नियंत्रण करण्यासाठी जंत निर्मूलन लसीकरण करणं आवश्यक आहे. देशी गायींना नेहमी बांधून न ठेवता त्यांना मुक्त संचार गोठ्यात ठेवल्यास त्यांचे दूध उत्पादन वाढण्यास आणि आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. आहार व्यवस्थापन बहुतांश जण देशी जनावरांच्या खाद्यामध्ये उपलब्ध कडबा, सोयाबीन गुळी किंवा भुसकट तसंच बांधावरील गवत आणि शेतातील तण वापरतात.
यामध्ये पोषण तत्वांची कमतरता असते, त्यामुळे जनावरांची वाढ व्यवस्थित होत नाही, अपेक्षित दूध उत्पादन देखील मिळू शकत नाही. देशी जनावरांना पशुखाद्य दिले जात नाही किंवा खूपच कमी प्रमाणात देतात, क्षार मिश्रणाचा वापर करत नाहीत. तरीही अशा जनावरांकडून आपण दूध उत्पादनाची अपेक्षा धरतो. जर त्यांचा आहार चुकीचा असेल तर ही जनावरे अपेक्षित दूध उत्पादन देऊ शकत नाहीत. तर वासरांचे संगोपनाविषयी बोलायचं झालं तर आपण नेहमी पाहतो की पशुपालक देशी गाईच्या कालवडीला दूध खूपच कमी प्रमाणात पाजतात आणि खोंडांना जास्त प्रमाणात दूध पाजतात. याचा परिणाम होऊन देशी कालवडींची वाढ कमी होते, वाढीच्या प्रमाणात त्यांचे वजन कमी राहते. दिवसेंदिवस पाहिले तर लक्षात येईल की आपल्या देशी गाईचे प्रौढ वजन हळूहळू घटू लागले आहे. जर या देशी गाईची शरीरयष्टी मजबूत नसेल किंवा कासेची वाढ योग्य प्रमाणात नाही झाली तर दूध कोठून मिळणार हा विचार आपण सर्वांनीच करणं गरजेचं आहे. उत्तम देशी गायींच्या निर्मितीसाठी कालवड संगोपनाकडे जास्तीचे लक्ष देणं गरजेचं आहे. यासाठी जातीवंत देशी कालवड संगोपनाची सुरुवात करावी. यामध्ये सुरुवातीला निश्चितपणे जास्तीचा खर्च होईल, परंतु देशी गोवंशाची पुढील पिढी निश्चितपणे चांगलं उत्पादन देईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.